महाराष्ट्राचे महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेब, तुम्ही विधानसभेत तर चांगल्या चांगल्या धोरणात्मक निर्णय तिथं ऐलान केले, आम्हाला खूप बरं वाटलं. पण मी दोन महिन्यापासून तुमच्याकडे विनंती करतोय, दीड महिन्यापूर्वी तुमच्या घरी येऊन गेलो, तुम्हाला निवेदन पण दिलं. तुमचे भूमी अभिलेख खात्याचे लोक भयंकर नालायक आणि कामचोर आहेत बुवा. आता तुम्हाला वारंवार बोलून, तुमच्या पी एनना सांगून, मेसेज देऊन सगळं काय झालं. आता आमच्याकडे काय पर्याय उरला आहे? आणि मी तुमच्याशी प्रत्यक्ष बोलल्यानंतर तुम्ही मला बोलले की विधानसभेचं अधिवेशन आटल्यानंतर मी जळगावला येतो. बावनकुळे साहेब, तुम्ही फक्त असं दुरून काडीने काही औषध लावू नका, त्याच्याने काही हा रोग बरा होणार नाही. तुम्ही एक दिवस जळगावला या आणि हे तुमचे जे कामचोर आणि लाचखोर जे भूमी अभिलेखचे कर्मचारी आणि अधिकारी आहेत त्यांच्या सामने सामने शेतकऱ्यांना बसून हा प्रश्न आम्हाला मिटवायचा आहे. कारण हे अधिकारी लोकांना चुकीची माहिती देतात आणि म्हणतात की तुमचा नकाशा चुकीचा आहे. आता नकाशा कोणी बनवला बावनकुळे साहेब, हे तर कळलं पाहिजे का? नको नकाशा शेतकरी बनवता का? मग कोणी चुकीचा काय बनवला? बनवला तर शेतकऱ्याला कळवलं का? नकाशे काढण्याचं काम शेतकऱ्याचं नाही. शेतकऱ्याचं काम एकच आहे, जर त्याच्या शेतामध्ये काही अतिक्रमण झालं, बांध इकडे तिकडे सरकला, त्याने अर्ज करावा आणि तुम्ही त्याची मोजणी करावी. एवढं काम तुमच्या कर्मचाऱ्यांनी केलं पाहिजे. पण असं निमित्त सांगतात आणि कोर्टात जा, तिथं नकाशा दुरुस्त करा, नकाशा दुरुस्त करणं काम कोर्टाचं आहे का? हरामखोर आहेत तुमचे बावनकुळे साहेब. मी सांगतो तुम्हाला, आमची भाषा कडक का होते? आम्ही अनेक वेळा तुम्हाला विनंती केली, त्यांना पण विनंती केली, लाच पण दिली, तरी पण जर कामं होत नसेल तर मला काय म्हणायचं आहे की तुम्ही लोकांना येडं बनवता का? बावनकुळे साहेब, लोकांना येडं बनवता का? आता लोकांचा ताबा सुटलेला आहे आणि मला माहिती आहे की हा प्रश्न आता विधानसभेत सुद्धा पोहोचलेला आहे. तुम्ही याची दखल घेणं आवश्यक आहे. आणि जळगावला जर आले, तुम्ही तुमच्या पक्षाच्या गोतावळ्यात न राहता प्रत्यक्ष तक्रारदार शेतकरी, अर्जदार शेतकरी आणि भूमिलेखचे कर्मचारी अधिकारी यांच्यासोबत आमने सामने तुम्हाला आठ तास बसणं आवश्यक आहे. त्याशिवाय हे सुधारणार नाही, लक्षात घ्या.